बारामती पोस्ट कार्यालयात डाक सप्ताहाचं आयोजन. बारामती तालुक्यातील पोस्ट ऑफिसमध्ये भारतीय डाक सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून बारामती विभागाने 2.0 द्वारे देशभरातील 1.65 लाख डाक कार्यकर्त्यांना जोडणारा पूर्णपणे स्वदेशी डिजिटल बॅकबोन APT 2.0 तयार केला आहे. Centre for Excellence in Postal Technology CEPT ने अंतर्गतपणे विकसित केलेला हा प्रकल्प मेक इन इंडियाचा एक उत्कृष्ट उदाहरण असून विकसित भारताकडे वाटचाल करण्याचा अभिमानास्पद टप्पा आहे. हे यश प्रत्येक कर्मचाऱ्याच्या परिश्रम, निष्ठा आणि सहकार्यामुळे शक्य झालंय. इतक्या मोठ्या देशात इतक्या विस्तृत स्तरावर सॉफ्टवेअरचे यशस्वी रोल आउट करणे हे अत्यंत आव्हानात्मक कार्य होते, जे टपाल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी टीम भावनेने पूर्ण केले आहे. या प्रकल्पाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे तो पूर्णपणे Centre for Excellence in Postal Technology CEPT यांनी देशातच विकसित केला आहे. यापूर्वी विभागातील सॉफ्टवेअर बाह्य संस्थांकडून तयार केले जात असत, मात्र आता विभाग स्वतःचे सॉफ्टवेअर विकसित करत आहे. ही बाब मेक इन इंडिया या स्वप्नाची खरी पूर्तता दर्शवते आणि विकसित भारताच्या दिशेने एक महत्वाचं पाऊल ठरलंय. भारत सरकारचे डाक विभाग भारतीय डाक सप्ताह 2025 मध्ये 6 ते 10 ऑक्टोबर दरम्यान संपूर्ण देशात साजरा करीत आहे. या आठवड्याचा उद्देश डाक विभागाच्या विविध सेवा, योजना आणि डिजिटल उपक्रम याबाबत जनतेमध्ये, व्यापारी समुदायात आणि सरकारी संस्थांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा आहे. या निमित्ताने विभागाने डाकघर सेवांचं डिजिटायझेशन आणि स्मार्ट तंत्रज्ञान उपक्रम यावर विशेष भर दिलाय. ॲडव्हान्स्ड पोस्टल टेक्नॉलॉजी APT 2.0च्या माध्यमातून विभागाने देशभरातील सेवा अधिक वेगवान, पारदर्शक आणि विश्वसनीय बनवण्याच्या दिशेने महत्वाचं पाऊल उचललंय. या प्रणालीमध्ये पार्सल आणि पत्रव्यवहाराची रिअल टाइम ट्रॅकिंग, OTP आधारित सुरक्षित वितरण आणि डिजिटल पेमेंट सुविधांचा समावेश आहे. तसेच सुकन्या समृद्धी योजना SSY योजनेत 8% व्याजदर आणि कर लाभ धारा 80C हा मिळतो, ज्यामुळे मुलीच्या शिक्षणाची आणि भविष्याची सुरक्षा सुनिश्चित होतीये. भारतीय डाक सप्ताहादरम्यान जागतिक डाक दिन 9 ऑक्टोबर रोजी, फिलेटली दिन 8 ऑक्टोबर आणि ग्राहक दिन 10 ऑक्टोबर साजरे करण्यात येत आहे. डाक चौपाल या कार्यक्रमाअंतर्गत बारामती विभागामध्ये विविध ठिकाणी आधार, सुकन्या समृद्धी योजना खाते तसेच डाक जीवन विमा बद्दल माहिती देण्यात येत आहे. बारामती आणि शिरूर या डाकघरामध्ये पारपत्र काढण्याची सुविधा उपलब्ध आहे.
दिवाळी फराळ या विशेष मोहिमेअंतर्गत बारामती विभागामधून अन्य देशामध्ये फराळ पाठवता येतो. प्रत्येक शाखा डाकघर आणि उपडाकघरमध्ये स्पीड किंवा पार्सल पोस्ट पाठवण्याची सुविधा उपलब्ध आहे. डिजिटल सुविधांसाठी डाक विभागाची इंडिया पोस्ट पेमेंट बँकेची सेवा सर्व नागरिकांसाठी घरोघरी उपलब्ध आहे. डाक विभागाने या उपक्रमाद्वारे हे स्पष्ट केलंय की डाकघर फक्त पारंपरिक पत्र आणि पार्सल वितरणाचं केंद्रच नाही, तर आर्थिक समावेशन, डिजिटल सेवा आणि सामाजिक जागरूकता यांचा देखील महत्वाचा आधार आहे.
नमस्कार, मी SR Sable, अधीक्षक, बारामती डाक विभाग, बारामती. मला तुम्हाला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की यावर्षी 6 ऑक्टोबर 2025 ते 10 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये राष्ट्रीय डाक सप्ताह साजरा करण्यात आला. या डाक सप्ताहानिमित्ताने प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमांचं आयोजन करण्यापाठीमागे पोस्टामध्ये ज्या विविध योजना राबविल्या जातात त्यांची माहिती जनतेला व्हावी हा याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश होता. या डाक सप्ताहामध्ये 6 ऑक्टोबर या दिवशी टेक्नॉलॉजी डे सेलिब्रेट करण्यात आला. हा डे सेलिब्रेट करण्यापाठीमागे पोस्टामध्ये जी नवीन टेक्नॉलॉजी वापरण्यात येत आहे आणि त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पोस्टाच्या विविध योजना लोकांपर्यंत कशा जलद पोहोचवण्यात येतात हा सांगण्याचा त्याच्या पाठीमागे उद्देश होता. यावर्षी डाक विभागाने APT 2.0 म्हणजे ॲडव्हान्स पोस्टल टेक्नॉलॉजी 2.0 या सॉफ्टवेअरचा अंगीकार केलेला आहे आणि हे तंत्रज्ञान पूर्णपणे देशी विकसित करण्यात आलेले आहे आणि हे करण्यापाठीमागे आपण स्वयं आत्मनिर्भरतेकडे कशी वाटचाल करत आहोत याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. ही तंत्रज्ञान प्रणाली वापरून आपण पोस्टाचे डाक जलद वितरित करणार आहोत. तसेच जे डाक रजिस्टर करून पुढे पाठवायचे आहे ते सुद्धा जलद होणार आहे. तसेच 7 ऑक्टोबर या दिवशी फायनान्शियल इन्क्लुजन डे म्हणजे ज्या ठिकाणी बँकिंग किंवा पोस्टल सुविधा ज्या भागात पोहोचलेल्या नाही आहेत, त्या भागामध्ये पोस्टल नेटवर्क पोहोचवण्यासाठी हा दिवस सेलिब्रेट करण्यात आला. त्यानंतर फिलॅटेली डे किंवा सिटीजन सेंट्रिक डे हा 8 ऑक्टोबर या दिवशी साजरा करण्यात आला. या दिवशी विभागातील विविध गावामध्ये आधार मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आधार चे मेळावे गावोगावी आयोजित करून आधार सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा डाक विभागाचा हा एक प्रयत्न आहे. 8 ऑक्टोबर, 9 ऑक्टोबर या दिवशी इंटरनॅशनल पोस्टल डे सेलिब्रेट करण्यात आला, आंतरराष्ट्रीय डाक दिवस. या दिवशी विविध योजनांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. एक झाड माँ के नाम ही योजनासुद्धा या दिवशी राबवण्यात आली. या दिवशी विभागातील विविध डाकघरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. आणि आज 10 ऑक्टोबर या दिवशी ग्राहक दिन आहे. या दिवशी आम्ही ग्राहकांच्या काही तक्रारी असतील तर त्याचंसुद्धा आम्ही निवारण करणार आहोत आणि विविध योजनांची माहिती पत्रकारांना देऊन पत्रकार परिषदेचं आयोजन करून पोस्टाच्या विविध योजना जनतेपर्यंत तसेच नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तसेच आज 10 October 2025 world mental health day आज आहे. या दिवशी एका परिसंवादाचं आयोजन बारामती डाक विभागानं संध्याकाळी केलेलं आहे. त्याचासुद्धा नागरिकांना आणि विभागातील कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. मला प्रामुख्याने सांगावं वाटतं की बारामती डाक विभागामध्ये आम्ही बारामती डाक विभागातील नागरिकांच्या तक्रारींचं संपूर्णपणे निवारण होईल हा प्रयत्न करत आहोत. डाक विभागाच्या विविध सेवा जनतेमार्फत कशा प्रत्येक घरोघरी पोहोचल्या जातील याची आम्ही काळजी घेत आहोत. पासपोर्ट, आधार, सुकन्या समृद्धी योजना, PPF, विविध योजनांचं लोकांपर्यंत आम्ही त्या योजना पोहोचवण्याचं काम करत आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.